तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतोय माझ्या ऋतिक परब ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सहज मी इकडे तिराईच्या धरणावर इल्लं, इकडनं नजारो ना तर अप्रतिमच दिसतात, तुमका पण दाखवण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुमका इकडचा नजारो दाखवतोय बघा. इकडे गाडी वगैरे पार्क केली मी आणि इकडनं पुढे जाऊया. पुढे गेल्यावर ना आपल्या धरण बघू भेटतं. पावसान जरा विश्रांती घेतली त्याच्यामुळे चांगली गोष्ट. इकडचा नजारो तर आपल्याला बघू भेटलो. तर मित्रांनो बघा, या मोठा असा असणारा आपला तिराळीचा धरण, तिकडे उंच डोंगरच आणि डोंगरांच्या वर आता धुक्या पडला, त्याच्यामुळे डोंगर पूर्ण असे दिसत नाही, पण एक नंबरचा नजारो आहे इकडनं. पाण्याच्या पातळीत पण वाढ हा. बघा, अप्रतिम नजारो. इकडनं थोडा पुढे जाऊया, त्या बाजून बघूया आपल्याला काय बघू भेटतं. त्या बघा, इकडनं पण आपल्या धरण बघू भेटता. तर सुंदर असो इकडचा नजारो हा आणि सुंदर असं इकडचा ठिकाणा. बघा, इकडचे डोंगर ना बघण्यासारखे आहेत. डोंगरावर धुक्या पडलेला आणि जसे डोंगरावरला धुक्या वर आकाशात जातं ना तर आपल्या बघू भेटतं की डोंगर चालतं, जसं नजारो इकडनं आपल्याला बघू भेटतं.
तर मित्रांनो, सुंदर असं ठिकाण हा, एक नंबर भारी वाटतं इकडनं. तर आपल्या इकडचे तर डोंगर ना अक्षरशः धुक्यान गेलेले आहेत, धुक्यात हरवलेले आहेत. धुक्याची इकडे या डोंगरांवर चादर पसरलेली आहे आणि त्यात बघून आपल्या लय भारी इकडनं वाटतं. डोंगरात असणारे थोडे धबधबे पण दिसतात इकडनं आपल्या. तर बघा धुक्या चालता, धुक्या डो आकाशात गेला, ढगात गेला आणि आपल्या धुक्या चालता याची जाणीव होतं. ढग जातो असा वाटतंय. सुंदर इकडनं नजारा अप्रतिमा. तर समोर बघितलं तिकडे पण एक धरण आहे, या मुख्य धरण आहे आणि तिकडे बघितलं तर ता पण एक छोटंसं धरण आहे. आणि इकडे ना डोंगर, डोंगरांच्या आतमध्ये ना आपल्या छोटे छोटे धबधबे बघू भेटतात. पण इकडनं नजारा ना तर अप्रतिमच आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा लवकरच भेटूया नवीन एक व्हिडिओ घेऊन नवीन एका ठिकाणीवर.